Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापुरातील शेतकऱ्यांनी उपमुख्यमंत्री फडणवीसाची भेट घेऊन मांडली व्यथा. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्याला गेल्या दोन वर्षापासून दुष्काळाचा सामना करावा लागत आहे. लॉकडाऊननंतर चौदा फेब्रुवारी दोन हजार एकवीसला अतिवृष्टीचा दणका बसला. त्याचे अनुदान अद्याप मिळाले नाही. यंदाचे खरीप वाया गेले. रब्बीची अपेक्षा संपली. दूध दर पडलेले आहेत. एका दुभत्या जनावराला एका दिवसाचा साडेतीनशे रुपये चाऱ्याचा खर्च येतो आणि एकीकडे प्रत्येक वर्षी चुरा पेंड, सुग्रास पेंड दर तीनशे चारशे रुपये वाढवले जातात आणि उलट दुधाचे दर महिन्यातून दोन महिन्यातून तीनदा कमी केले जातात. हा खूप मोठा अन्याय आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांच्या समस्येसाठी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रभाकर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन त्यांना लेखी स्वरूपात निवेदन देण्यात आले.